स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बिहार बुद्धगया येथील महाबौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, धुळ्यात पदाधिकाऱ्यांनी केले आंदोलन. बिहार येथील पवित्र महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध धर्मियांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आज धुळ्यात वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि the Buddhist Society of India यांच्या नेतृत्वाखाली महाधरणे आंदोलन करण्यात आले. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये भारत सार्वभौम झाल्यानंतर जुन्या कायद्यांचे पुनरावलोकन करण्यात आले. मात्र बुद्धगया महाविहारासाठी एकोणीसशे एकोणपन्नासचाच कायदा लागू असल्याने बौद्ध समाजावर अन्याय होत आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करून महाबोधी विहाराचे नियंत्रण बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे अशी मागणी करीत आज धुळ्यात एकदिवसीय धरणे आंदोलन करीत धुळे जिल्हाधिकारींमार्फत राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आले. दरम्यान आजच्या या आंदोलनात वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष देविदास जगताप, महेंद्र महाले, बेटी आहिरे, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, रविकांत वाघ, शंकर अण्णा खरात, आकाश बागुल, योगेश पगारे, सागर चव्हाण, विशाल महाले, आकाश एलेकर, चंद्रमणी वाघ, सीताराम वाघ, दिलीप मोरे, जयवंतराव शिंदे, D N More, Harshbodh More, Devidas Godse, Ashok Dhivare, D N More, Supdu Wagh, B T Ayre यांच्यासह पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आजच्या या आंदोलनात सहभागी झाले होते.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी धुळे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते व अधि प- पदाधिकारी इथं उपस्थित झालेले आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला महाबोधी मु महाविहारला मुक्त आंदोलन करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि कलेक्टरांना आम्ही निवेदन दिलेले. सर्व थरातून महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण भारत देशातील सर्व लोक या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी आपले प्रयत्न करत आहात. विदेशातून देखील हा प्रयत्न चालू आहे आणि इंग्रज काळापासून जो एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टनुसार जो कायदा तयार करण्यात आलेला आहे तो कायदा रद्दबाद व्हावा म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे निवेदन दिलेलं आहे आणि यापुढे सरकार आमच्या या या कार्याला सहकार्य करेल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि जर कधी आमच्या या कार्याला आणि महाबोधी विहार मुक्त आंदोलनाला जर सहकार्य केलं नाही तर संपूर्ण जगातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून आम्ही हे आंदोलन तीव्र गतीने करणार आहोत.